हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक माझे मैत्रिणीची कथा सांगते. कथा म्हणजे सध्याची परिस्थिती. अहो, सगळं काही भरपूर असूनही डोक्याला ताप कसं असतो ह्याचं ज्वलंत उदाहरण. 2 दिवसापूर्वी माझ्याकडे आली होती, ते रडून डोळ्यातनं पाणी काढत सगळं काही बोलत होती. म्हणताना मला वाटलं मी तुमच्याशी शेअर करावं आणि तुम्हाला काही त्यातनं बाहेर पडायचा मार्ग दिसला तरी मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. हे बघा, माझी मैत्रीण, तिला 2 मुलं, एक मुलगा एक मुलगी. नवरा उच्च मोठे पदावर, स्वतःची 2-4 घरं, सगळं भरपूर, काही कमी नाही कुठे कशालाही. मुलं पण अतिशय हुशार, कायम मेरिट लिस्टवर, दोघंही इंजिनियर झाली. मुलगा परदेशात आहे, लग्न झाले त्याचंही, तो परदेशात आहे, त्यामुळे तो कायमस्वरूपी आईला घेऊन जाऊ शकत नाही. मुलगी महानगरात आहे. मध्यंतरी काय झालं, माझे मैत्रिणीचे मिस्टर आजारी पडले आणि ते वारले. मग मुलगी म्हणाली, तुला काय मी एकटं इथे ठेवून जाणार. आता तिचंही वय 70चे पुढचं, मुलगी पण 40 प्लसची आहे, त्यामुळे तुला काय मी एकटी इथे ठेवून जाऊ शकत नाही, म्हणून तिच्याबरोबर तिलाही घेऊन गेली. घेऊन गेली ते काय केलं, तिचे घरचे पलीकडचे बिल्डिंगमध्ये महिना 25,000 रुपये भाडं देऊन आईसाठी ब्लॉक घेतले. आता तुम्ही म्हणाल तिच्या घरात का ठेवून घेतली नाही? ऐका, तिचे सासू सासरे पण तिच्याबरोबर आहेत आणि तिचे सासू सासरे अगदी क्लास 1 ऑफिसर होते दोघंही. त्यांचं त्यांचं राहणीमान, राहण्याचं सगळं वेगळं आहे. काही सगळी गोष्टी आपल्याला समजतील, मला बोलून दाखवायची गरज नाही. त्यामुळे त्या मुलीला आपले आईला दुसरं ब्लॉक करून ठेवावं लागलं. एवढंच काय, तिनं घराची मेड पण, कामवाली पण वेगवेगळी ठेवली आहे. आपल्या घरी आहे तीच आईकडे ठेवली नाही, आईकडची मेड वेगळी आहे. पैसा भरपूर आहे माझे मैत्रिणीकडे पण, पैसेचा कुठे काही कमी नाही आहे. मुलं पण चांगली आहेत, सगळं काही आहे.
पण तिला एकटं राहावं लागते. आता तुम्ही म्हणाल, अहो मग वृद्धाश्रमात राहायचं नाही का? ह्याचं पण आपलं आमचं बोलणं झालं. ती काय म्हणतीये, अहो वृद्धाश्रमात राहिलं की मुलांना लोक काय म्हणतील? हां, दोघं मुलं एवढी चांगली, म्हणजे मुलगी पण अगदी मोठे पोस्टवर आहे, मुलगा पण वेल सेटल्ड आहे, सगळं काही आहे, कुठेही कशालाही कमी नाही आहे. तसं असताना मुलं म्हणतात नाही वृद्धाश्रमात नाही बाबा, तुला वृद्धाश्रमात ठेवलं की आम्हाला लोक काय म्हणतील. त्यामुळे आईला वाटते आत्तापर्यंत मी कधी मुलांचं मन दुखवलं नाही. हे बघा आईचं हृदय, आत्तापर्यंत मी कधी मुलांचं मन दुखवलं नाही आणि आत्ता कशासाठी दुखू, म्हणून त्या स्वतः वृद्धाश्रमात जायला तयार नाहीत. का तयार नाहीत म्हणजे मुलांना आवडत नाही तर त्यामुळे मुलांचे विरुद्ध मी जाणार नाही म्हणून. आणि तसं बघायला गेलं की माझे मैत्रिणीला माहेरचंही कोणी नाही, आई वडील आणि एक भाऊ होता. भाऊ त्यांचा आधीच वारलेला आहे, भावाचं काही लग्न झालं नव्हतं, काही नव्हतं. त्यामुळे आता आई वडील पण जाऊन बरीच वर्ष झाली, त्यामुळे माहेरचं पण कोणी नाही आहे. मुलगा आहे तो फॉरेनमध्ये आहे, त्यामुळे मुलीशिवाय त्यांना, मी एकटं येऊन माझ्या घरात राहते म्हणाला तर मुलगी म्हणतीये नको तुला एकटं कसं ठेवायचं, लोक मला काय म्हणतील, तुला लोक म्हणायचं शिवाय सुद्धा तुला काही झालं, म्हणजे 70 वर्षाचे पुढची आहे, हां, तुला काय झालं की मी एवढे लांबून काही लगेच येऊ शकते का? त्याच्याशिवाय मुलीला कसं अधूनमधून अमेरिका इकडे तिकडे अप अँड डाऊन करत असतीये. मी म्हटल्यासारखं ती मोठे पोस्टवर आहे, त्यामुळे नको तू इथेच राहा असं म्हणतीये. त्यामुळे त्या तिथे एकट्याच आहेत. मुलगी आहे म्हटलं तरी मुलगी पण आपल्या आपल्या कामात बिझी असते हो, तिलाही एक मुलगी आहे, त्यामुळे तिचे सगळं ऑफिसचं बघणं, मुलीचं बघणं, नवरा, सासू सासरे, त्यामुळे तिलाही काही नावं ठेवू शकत नाही आपण, मुलगी चांगली आहे त्यांची, त्यामुळे ती पण बिझी असते, तिलाही काही जास्त आईकडे येऊन बसाय. कधी कधी नुसतं रात्री एकदा फोन करते, आई ठीक आहेस ना, काही problem नाही ना म्हणून ह्या म्हणतात. आणि काय झालंय, दुसऱ्या राज्यात भाषेचा प्रश्न पडतो, तिथे मराठी बोलणारे जवळपास कोणी नाही आहे. आपलं कोणाशी किती वेळ बोलणार, किंवा फोन केला तरी फोनवरनं म्हणून किती बोललं जाते. त्यामुळे अशी तिची द्विधा अवस्था झालेली आहे. ती म्हणाली कारणाशिवाय, पूर्वी ती पण स्ट्रॉंग होती, खूप स्ट्रॉंग होती. आता अगदी छोट्या छोट्या गोष्टींना सहज कोणी बोललं तरी मला रडू येते म्हणाली. मध्यंतर म्हणाली काहीतरी करायला, अयो मी एकटी कशी जाऊ म्हणताना मुलगी म्हणाली, म्हणे सहज म्हणाली, आई एकटं एकटं करायला यायला पाहिजे, आता तुला नको काय यायला. आता ती म्हणाली मला चटकन डोळ्यात ना पाणी आलं. नो डाऊट ग्रॅज्युएट आहे ती, पण काय नवरा सगळं करायचं, ही कायम गृहिणी म्हणूनच घरात होती, त्यामुळे असं बाहेर जाऊन बाहेर वावरून तेवढी सवय नाही आहे, सवय नाही आहे एवढंच. आता एकटी पडली आहे ती तिथे. आता फोन तरी किती फोन करणार हो, कोणाला किती फोनवर बोलणार असं होते ना. आणि आपले मुलांची मनं पण दुखवायला नको वाटते. नात आहे, नात शाळेला जाते, कधीतरी नात येते, नातीलाही काही हल्ली मुलाही माहीत आहे त्यांचं, ती बिझी असतात, ती म्हणून सारखं काही आजीकडे जाऊन राहू शकत नाही, किंवा ती कायम घरातले आपले आजी आजोबांबरोबर असल्यामुळे, म्हणजे वडिलांचे आई वडिलांबरोबर असल्यामुळे ती पण जास्त अटॅच्ड ते आजी आजोबांनाच आहे का, घरात 24 तास लहानपणापासून त्यांच्याबरोबरच आहे ती. त्यामुळे सगळं काही असूनही माझी मैत्रीण रोज डोळ्यातनं पाणी काढते. असं बऱ्याच लोकांबरोबर घडत असेल. ह्यातनं मार्ग काय काढायचा आम्ही बराच विचार केला. एक म्हणजे ती वृद्धाश्रमात जायला तयार नाही, एकटं येऊन इथे गावाकडे घरात राहायचं, फ्लॅटवर राहायचं म्हटलं तरी नाही, मुलगी तयार नाही, एकटीला तुला एवढे लांब सोडणार नाही म्हणून. मुलगी आपल्या घरात आपल्याबरोबर ठेवू शकत नाही, ही ते खरी परिस्थिती आहे का, म्हणजे तिचे सासू सासरे आहेत आणि ते जरा हायफाय आहेत, त्यामुळे उगीच आपले आईचा अपमान व्हायला प्रत्येक क्षणी नको असं मुलीला वाटतं आणि बरोबर आहे तो पण.
त्यामुळे काय करायचं व्हायला, म्हणजे मी म्हटलं ना, कित्येक वेळेला सांगणं बोलणं हे सोपं असते, पण ती परिस्थिती आली की त्यातनं बाहेर पडणं त्या माणसांना खूप अवघड आहे. एवढ्या का ती एवढी पॉझिटिव्ह, एवढी स्ट्रॉंग होती माझी मैत्रीण. दोन्ही मुलांना एवढं छान शिकवली, प्रत्येक परीक्षेत पहिला नंबर, दोघंही चांगले इंजिनियर झाले, सगळं काही केली. एवढी खूप म्हणजे घरातलं मुलांचं व्यवस्थित करायची, एवढी पॉझिटिव्ह माइंडेड होती. आज आता म्हणतीये मला चटकन मरण आलं तरी मी सुटले बघ, मला नको एकटं राहणं असं म्हणून. म्हणून मला वाटलं शेअर करावं का, म्हणजे मला पण किती बोललं तरी तिला समजून सांगायला किंवा तिला पटण्यासारखं हे तर मी पण काही उपाय काढू शकले नाही. काढू शकले नाही म्हणजे सगळ्यांना आपण ओके करणं, सगळ्यांचा होकार मिळवणं हे अवघड आहे, ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला काहीतरी सुचते का, आपल्या आजूबाजूला पण अशा कंडिशन आहात का? त्यामुळे ह्याच्याबद्दल तुम्हाला काही वाटत असलं तरी कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. Have a good day.